महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की सोयाबीन, कांदा, कापूस या शेतमालाला चांगला आधारभूत किंमत मिळावी, तसेच शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नी देखील आपण लवकरच केंद्रीय कृषी मंत्र्यांना भेटणार आहोत, असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणाले. केंद्रीय कृषी मूल्य व किंमत आयोगाचे अध्यक्ष विजयपाल शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, गोवा, दीव आणि दमण तसेच महाराष्ट्राच्या प्रतिनिधी व शेतकऱ्यांची ही बैठक पार पडली. तर कृषी मंत्री धनंजय मुंडे व राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आदी उपस्थित होते. तर या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी म्हटलं की विविध राज्ये पिकांचे किमान आधारभूत किंमत किती असावी याच्या शिफारशी केंद्रीय कृषी मूल्य व किंमत आयोगाकडे करतात, मात्र त्यात तफावती आल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होते. त्यामुळे त्यात सुसूत्रता व ऐक्यवाक्यता आणणे गरजेचे आहे. यासाठी महाराष्ट्र शासन पुढाकार घेत असून त्या दृष्टीने आज आयोजित करण्यात आलेली परिषद ही अत्यंत महत्त्वाची असलेलं म्हटलं आहे. तर सर्व राज्यांनी मिळून समन्वयातून विविध पिकांच्या आधारभूत किमतीच्या शिफारशी एकत्रित व समसमान तसेच शेतकऱ्यांना लाभ विचारात घेऊन केल्याने सर्व संबंधित राज्याला फायदा होईल, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. तर ही परिषद ऐतिहासिक ठरणार असून रब्बी ज्वारीसाठी तसेच वरई, नाचणी, राळा यासारख्या आदिवासी क्षेत्रात घेतल्या जाणाऱ्या पौष्टिक तृणधान्यासाठी देखील किमान आधारभूत किंमत लागू करण्याबाबत विचार व्हावा, अशाही सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.